हे बघा, काही मुलं किती छान ओमकार करताय आणि काही नुसते वेड्यासारखे करताय. बघा आमचे कोण कोण मुलं छान आहे बघा बरं का तुम्ही. कोणते मुलं छान आहे, कोणाकोणाला ओमकार येतो, कोणी डोळे झाकलेले बघा बरं, कोणाला डोळे झाकलेले, कोणी डोळे झाकले बघा बरं. कोण चांगला ओमकार करतंय, कोण चांगला ओमकार करतंय बघा. आमचे कोणते कोणते मुलं हुशार आहे ते बघा बरं का, बघून घ्या आमचे मुलं. संग्राम बाहेर जा तू. समर्थ ओमकार कर, कर ओमकार, ओमकार कर, घाल मांडी, घाल मांडी, कर ओम, हा करा ओम. बघा बरं का आमचे कोणते कोणते मुलं छान करता बघा बरं का. बघा आमचे मुलं किती छान मुलं आहे बघा, किती हुशार मुलं आहे आमचे, ओमकार करताय बघा. आता आमचे ओमकार सगळे सगळ्या ओमकार बघ बघा कसं करताय आमचे मुलं. बघा किती छान करताय बघ. शिवानी ओमकार कोण करतय? आरू, आरू ओमकार करतय का? कोण करतय ओमकार? आरू कर बाई, कर तू कर ओमकार कर. ओम ओ ओ ओ शिवम बघा बरं का आता कोणी कोणी छान ओमकार केला बघून घ्या आमची मुलं कसे.